अतिशय सुंदर. सुटला 24 सुटला आणि 24 मध्ये लढत चालू आले. अतिशय सुंदर. मागाची राजा आणि गुरुजी सुंदर गाडी. अ टू व्हीलर आले मागना, बैल गाडी आले, गाडी पळवा.
ए पांदीत गाडी गेल्या, प्रेक्षकांनी सावध राहा.
विशाला या ठिकाणी 500 बक्षीस समालोचन करताना 200 बक्षीस दिला, आपला मनपूर्वक धन्यवाद.
वळवा 25 वळा या मैदानातला गाडी क्रमांक 24 चा निकाल. गाडी क्रमांक 24 चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री येळोबा प्रसन्न आई तुझा प्रसन्न गणेश पलवान वाटेगाव या गाडीचा 1 नंबरला उजवेल गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला नाथ साहेब प्रसन्न मोलशेड धुमा सुसगाव सचिन शेठ करत वर्षवले आणि अर्णव साळुंके सुसगाव यांचा या ठिकाणी बकासूर पळाला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी उजवीला ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडे ओगलेवाडीकरांचा या ठिकाणी तेजाभाई पळाला. सुंदर गाडी आणली या ठिकाणी बबलू छाचानं. गाडी सीमीला पात्र तेजाभाई आणि बाक्याभाईची गाडी.